नमस्कार मित्रांनो, तर मागच्या व्हिडिओमध्ये मी म्हणालो होतो की आपण पायथनचा व्हिडिओ घेऊन येणार आहोत, पायथनच्या रोड मॅपबद्दल व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर मी घेऊन आलोय तुमच्यासाठी पायथनचा रोड मॅप, जे की असणार आहे कंप्लीट मराठीमध्ये, फ्रॉम स्क्रॅच टू एंड. तर तुम्ही ह्या पूर्ण जर कोर्स फॉलो केला, हा करिक्युलम फॉलो केला, तर you will be like Python zero to hero. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे आकाश आणि मला टोटल I T इंडस्ट्रीमध्ये सहा वर्षाचा अनुभव आहे, majorly into a data domain. आणि मी घेऊन येतो तुमच्यासाठी पायथनचा रोड मॅप. आणि हा अप्रॉक्सिमेट जो प्लॅन असणार आहे ना, तो टू टू थ्री मंथसाठीचा असणार आहे, कारण आपण एक्सटेन्सिव्ह जाणार आहोत. I know की तुम्हाला लगेच जॉब घ्यायचा आहे, सगळ्या गोष्टी लगेच करायच्या आहेत, बट ऑलवेज रिमेंबर, जर तुम्हाला कॉन्फिडन्स हवा असेल कुठल्याही गोष्ट करताना किंवा बघताना, बोलताना, इंटरव्ह्यूवरशी बोलताना, तर तो कॉन्फिडन्स येतो कशाने? डिटेलिंगने. ज्या वेळेला स्वतःला माहीत असतं की मला ही गोष्ट येते, त्यावेळेला मी कॉन्फिडंटली बोलतो, ना की मला मला जितकं वापरायचं आहे तितकंच येतं मला, तर त्यावेळेला होत नाही, राईट? म्हणजे मी तुम्हाला एक एक्झाम्पल देऊन सांगायचा प्रयत्न करतो. Let's assume मी एक कार मेकॅनिक आहे, ओके, आणि माझ्याकडे गाडी आहे. फॉर इन्स्टन्स माझ्याकडे ॲक्सेस आहे, ॲक्सेस वन ट्वेंटी फाय आहे, which is on B S six. मी एक असा मेकॅनिक आहे ज्याला B S four, B S three माहीत आहे आणि त्याच्याकडे मी जर मी बी एस सिक्स घेऊन गेलो तर त्याला ते समजणार आहे का? समजणार. गाडी काय पूर्ण चेंज नाही होणार, पण थोडंफार समजणार. पूर्ण गोष्ट समजणार आहे का? नाही समजणार. मग जर त्याला बी एस सिक्स माहीत असेल तर त्याला समजणार. बी एस सिक्समध्ये पण बऱ्याच साऱ्या गोष्टी माहीत असतात, मग असाव्या लागतात, राईट? मग त्यावेळेला त्यातली एक गोष्ट इम्प्लिमेंट करून तो ती गाडी माझी रिपेअर करणार. तसंच आपल्याला विड्थ खूप सारी माहीत असावी लागते, राईट? म्हणजे पायथनच्या खूप साऱ्या गोष्टी माहीत असायला पाहिजेत, पण आपण एक्सपर्टीज जे आहेत ना ते काहीच फील्डमध्ये किंवा काहीच टॉपिक्समध्ये करणार आहोत. म्हणजे ह्याला काय म्हणतात? टी लर्निंग कर्व म्हणतात. म्हणजे जी विड्थ असते ती जास्त ठेवायची आणि जी ब्रेड्थ असते ती स्पेसिफिक टॉपिक्समध्ये ठेवायची असतं. सो पूर्ण हा पायथनचा जो रोडमॅप असणार आहे हा टी शेपमध्ये चालणार आहे. आपण खूप विड्थ कव्हर करणार आहे, पण डेप्थ जिथे लागणार आहे तिथेच कव्हर करणार आहे, नको तिथे डेप्थ नाही कव्हर करणार. सो मी माझी स्क्रीन शेअर करतोय आणि तुम्हाला सांगतोय की आपण काय काय शिकणार आहे. So let's move to screen.
आलोय आपण आपल्या स्क्रीनवरती आणि आपण बघणार आहोत वन बाय वन स्टेप्स की गोष्टी, मॉड्यूल्स, की आपण काय काय बघणार आहोत या कोर्समध्ये. तो let's start. So initially हा आपला Python roadmap असणार आहे. ओके, तर सगळ्यात पहिला आपण चालू करणार आहोत इंट्रोडक्शन टू Python. तर ह्याच्यामध्ये आपण खूप सारे टर्मिनॉलॉजी शिकून घेणार आहोत. Python काय आहे, प्रोग्रॅमिंग लँग्वेज काय असते, त्याचबरोबर खूप सारे प्रोग्रॅमिंगचे टाईप्स असतात, म्हणजे कशा कशा पद्धतीने आपण प्रोग्राम लिहू शकतो, पॅराडाईम्स ऑफ प्रोग्रॅमिंग, ह्या गोष्टी बघणार आहोत. काही फीचर्स बघणार आहोत. Python इतकं बूम चालू आहे, प्रत्येक सेकंडला एक ॲड येते आपल्याला, राईट, की Python शिका, हे शिका, ते शिका, म्हणजे इन डेटा डोमेन ह्या सगळ्या गोष्टी. हे काय, का शिका म्हणायला लागलेत लोक, ते समजणं महत्त्वाचं आहे, राईट? तर ते बघणार आहोत आपण ह्याच्यामध्ये.
Then gradually we will move to installation of Python and I D E. Python install करणं बघणार आहोत आपण. I D E मला वाटतं हजार व्हिडिओ असतील यूट्यूबवरती आणि त्यातले पन्नास साठ असतील मराठीमध्ये की I D E कशी असते. पण I D E काय असते आणि ती का वापरायची असते ते आपण डिटेलमध्ये बघणार आहोत, which will not get, म्हणजे असं सहज नाही मिळणार तुम्हाला, अशा पद्धतीने मी सांगेन तुम्हाला. त्याचबरोबर ते झाल्यानंतर सगळ्यात पहिला म्हणजे कसं आपण शाळेत गेल्यावर कसं ए बी सी डी शिकवतात, तसंच प्रोग्रॅमिंगमध्ये ए बी सी डी म्हणजे हे पायथन व्हेरिएबल्स, डेटा टाईप्स हे ए बी सी डी आहेत प्रोग्रॅमिंगचे. तर ह्या गोष्टी बघणार आहोत आपण. Python variables, data type, dynamic का म्हटलं जातं पायथनला, ह्या सगळ्या गोष्टी बघणार आहोत. So we will try to learn that. Then आपण बघणार आहोत operators and expressions. Basic math करणार आहोत आपण, plus, minus, addition, subtraction, BODMAS लावून बघणार आहोत त्या सगळ्या गोष्टी. त्याच्यानंतर इक्वल टू बरोबर आहे की नाही, नाव is equal to, हे चॅनल कोणाचं आहे, आकाशचं आहे का, असे वगैरे प्रयोग करून बघणार आहोत आपण. आपण सगळे एकदम शिकूया, don't worry. Then आपण कंडिशनल स्टेटमेंट बघणार आहोत आपण. तर कंडिशनल स्टेटमेंटमध्ये आपण खूप लेमॅन्स आणि घरच्या रोज वापरण्यात येणाऱ्या भाषामध्ये शिकणार आहोत की मम्मी सांगते की साखरच्या डब्यात काय ठेवायचं आहे, साखरच्या डब्यात साखर गेली का नाही, तर असेल तर ट्रू, नसेल गेली तर फॉल्स, अशा एक्झाम्पल्समध्ये आपण शिकायचा प्रयत्न करणार आहोत. तर आपण इथं कंडिशन स्टेटमेंट बघणार आहोत, majorly if, else, else if ह्या सगळ्या गोष्टी बघणार आहोत. एल्स if नसतं याच्यामध्ये, एल if असतं. So we will look that too. Then आपण कंट्रोल फ्लोज बघणार आहोत. कंट्रोल फ्लोज म्हणजे एकच गोष्ट तुम्हाला हजार वेळा करायची असेल तर थोडीच तुम्ही प्रत्येक गोष्ट, म्हणजे प्रिंट मला जय महाराष्ट्र हजार वेळा म्हणायचं आहे, राईट? म्हणजे कुठल्या तर साहेबांची सभा आहे आणि तिथे मला जय महाराष्ट्र जय महाराष्ट्राचं हजार वेळा म्हणायचं आहे, राईट? सो ह्युमॅनिकली पॉसिबल आहे, कारण सभेला खूप जास्त गर्दी येते, पण एकटाच माणूस आहे, कसं करणार, राईट? तर त्यावेळेला आपण तसले कंट्रोल फ्लोज यूज करू शकतो. ते कसं करायचं आपण एकदम मजेशीर डेलीच्या टर्ममध्ये यूज होणाऱ्या भाषेमध्ये बघूया. त्याच्यानंतरनं more on data structures, list, set and dictionary. मगाशीच मी बोललो तुम्हाला कसं असतं, शिकण्याची खूप एक पद्धत असते. मग शिकताना आपण सगळं शिकायचं असतं टेक्निकली. म्हणजे म्हणतात की पॅरेटो प्रिन्सिपल असतं, एटी पर्सेंट जे असतं ते यूज होत नाही, ट्वेंटी पर्सेंटच यूज होतो. म्हणजे शंभर टक्के आपण आयुष्यात खूप साऱ्या गोष्टी शिकतो, पण त्यातले काय यूज होतात, वीस टक्केच यूज होतात. आता समजा एक एक्झाम्पल द्यायचा प्रयत्न करतो जेणेकरून तुम्हाला समजेल की मला काय म्हणायचं आहे. ओके, तर आपण आता रोजच्या जीवनात सगळ्या गोष्टी करत असतो, पण दहावीपर्यंत आपण कॉस शिक कॉस थिटा शिकलो, टॅन थिटा शिकलो, डेरिवेशन शिकलो, इंटिग्रेशन शिकलो, अकरावी बारावीमध्ये या खूप साऱ्या गोष्टी शिकलो.
पण तुम्हाला असं वाटतं का की तुम्ही भाजी आणायला गेल्यावरती तुम्ही डेरिवेशन आणि इंटिग्रेशन वापरत बसता, की वीस रुपयाची कोथिंबीर घेतली, चला याच्यावरती डेरिव्हेटिव्ह आणि इंटिग्रेशन लावूया, असं करता का तुम्ही? नाही करत, राईट? तुम्ही मेजरली काय यूज करता? प्लस मायनस संपलं, मॅक्झिमम ॲडिशन. दोन पेंडे घेतलात, वीस रुपयाचे एक पेंडे आहे, चाळीस रुपये झाले, संपलं, इतकंच मॅथ्स वापरतो. म्हणजेच काय? Pareto principle. तर ह्या प्रिन्सिपलवरती माझा वैयक्तिक खूप विश्वास आहे आणि मी खूप मानतो या प्रिन्सिपलला, कारण that is true. आयुष्यातले सगळ्या गोष्टी ट्रू शंभर टक्के आपण कधीच यूज नाही करत. तर शंभर टक्के गोष्टींमधले वीस टक्केच अशी गोष्टी असतात ज्या खूप इम्पॉर्टंट असतात, राईट? तर पायथनमध्ये म्हणायला गेला तर one of the most important thing in Python from data perspective is data structures in Python. Sir, हे लिस्ट, टपल, सेट, डिक्शनरी जे बघताय तुम्ही, हे खूप महत्त्वाचे आहेत. तर आपण ह्याच्यावरती खूप डिटेलमध्ये बघणार आहोत. आपण हे इथेही बघणार आहोत आणि इथेही बघणार आहोत आणि मोर ऑर लेस थोडंफार इथेही बघणार आहोत. Okay, so we are going to do really hands on, की हे असं पिळून खायचं आहे आपल्याला. ओके, त्याच्यानंतर ना फंक्शन्स हे खूप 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 महत्त्वाचे आहेत. एकच गोष्ट तुम्हाला मल्टिपल टाईम करायची आहे, कसं करणार ते आपण शिकूया ह्याच्यामध्ये फंक्शन्स काय असतात. त्याच्यानंतर ना एक्सेप्शन हँडलिंग खूप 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 महत्त्वाची गोष्ट आहे. खूप म्हणजे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्ही काही पण प्लॅन करत असाल, राईट, म्हणजे तुम्हाला लिटरली पाणीही पाहिजे असेल, म्हणजे लेट्स माझा एक मित्र आहे, ओके, तो मित्र काय करतोय, तो पाणी सप्लाय करतोय आजूबाजूच्या जेवढे पण दुकानं असतात त्यांना पाणी सप्लाय करतोय. मी त्याला विचारलो तुझे किती सप्लायर आहेत, म्हणजे त्याचे किती सप्लायर आहेत, त्याची तो बोलला की माझे दोन सप्लायर आहेत. का बरं? एकाकडचं पाणी संपलं तर माझा बिझनेस इम्पॅक्ट व्हायला लागला, राईट, म्हणून ह्याच्याकडे पाणी नाही मिळालं तर मी दुसऱ्याकडून घेणार. म्हणजे काय, त्यानं सेफ्टी नेट कुठं तर बनवला, तेच आपण इथं करणार आहोत. पायथनमधली सेफ्टी नेट म्हणजेच एक्सेप्शन हँडलिंग. त्याच्यानंतर ना फाईल हँडलिंग. आता डेटा स्पेसमध्ये किंवा तुम्ही वेब स्पेसमध्ये असेल, हे खूप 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 इम्पॉर्टंट आहे. फाईल हँडलिंग, तुम्हाला एखादी फाईल ओपनच करता येत नसेल, रीडच करता येत नसेल तर का उपयोग, राईट? मी फाईल रीड करणार, मी त्यात एडिट करणार, मी ती ठेवणार परत, या सगळ्या गोष्टी. फॉर इन्स्टन्स तुम्ही एक ॲप्लिकेशन ओपन करताय, ॲप्लिकेशनमध्ये सगळ्या गोष्टी लिहिताय आणि ते परत टाकताय तिकडे, ते कशामुळे होतं? फाईल हँडलिंगमुळे होतं. Okay, then object oriented programming language. तर ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग लँग्वेज काय असते, ती किती वापरायची, ह्या सगळ्या गोष्टी सांगतो मी. आता याच्यावरती थोडं जास्त बोलणं टाळेन, कारण ज्या वेळेला आपण उप्समध्ये जाईल त्यावेळेला आपण ह्या सगळ्या गोष्टी बोलेल. जे उप्स उप्स म्हणतात, तर Python do support OOPs as well. Okay, आपण बघणार आहोत ते म्हणजे पायथन काय काय सपोर्ट करतं, काय सपोर्ट नाही करत, ह्या सगळ्या गोष्टी बघणार आहोत आपण. So don't worry. Then multi threading. तर to be frank with you की मी मल्टी थ्रेडिंग ह्याच्यामध्ये इन्क्लूड करणार नव्हतो, कारण मल्टी थ्रेडिंग हा खूप किचकट प्रकार आहे, बऱ्यापैकी किचकट आहे हा प्रकार आणि बिगिनर फ्रेंडली तितका नाही आहे तो. म्हणजे असं वाटतं की ओव्हरवेल्मिंग आहे, हे काय रे बाबा असं होतं. बट मी हे ठेवायचं कारण म्हणजे मी रिसेंटली एक प्रोग्राम लिहिला होता जिथे मला फाईल मूव्ह करायची होती विदिन अ स्पेसिफिक फोल्डर. त्या वेळेला मी ते बनवत होतो त्यावेळेला मला मल्टीथ्रेडिंगने खूप हेल्प केली होती. सो I thought की जर माझ्या एखाद्या प्रोजेक्टमध्ये यूज होत असेल and if I teach you as well, तर तुम्हाला पण कधी तर कुठल्या तर प्रोजेक्टमध्ये यूज होईल किंवा इंटरव्ह्यूमध्ये तुम्हाला कोणतरी विचारलं की मल्टीथ्रेडिंग माहीत आहे का बाबा, you will say proudly, अरे आकाश दादाने शिकवलं मला माहीत आहे, right? So that is what it. Then modules and libraries. तुम्ही आता जगभरात सगळेजण ओरडून ओरडून सांगायला लागलेत, लिटरली ओरडून सांगायला लागलेत की Python शिका, Python शिका, Python शिकला की ए आय येतं, डेटा सायन्समध्ये जाता येतं, मशीन लर्निंगमध्ये जाता येतं, वेबमध्ये जाता येतं, सगळीकडे जाता येतं. म्हणजे Python काय गुंडा आहे भाई, मेरे को पढ़ लो मैं किधर भी लेके जा सकता, ऐसा है उसका. तो असा आहे, पण का आहे ते समजणं महत्त्वाचं आहे ना. तर हा आता प्रोग्रामिंग लँग्वेजचा गुंडा आहे ह्याचं कारण म्हणजे काय माहिती आहे का, मॉड्यूल्स आणि त्याचे लायब्ररीज. इतके एक्सटेन्सिव्ह मॉड्यूल्स आणि लायब्ररीज आहेत ह्या लँग्वेजचे, तुम्ही विचार पण नाही करू शकत, इतके लँग्वेजेस आहेत. तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम येऊ देत, कोण तर कोण त्याच्यावरती काम केलेलं असतं आणि ते ऑलरेडी तिकडे असतं. That is beauty of this language. सगळं तुम्हाला मिळून जाणार. कुठली पण गोष्ट करायची आहे, तुम्हाला ओ टी पी जनरेट करायचा आहे, Pythonमध्ये एकवीस फुटी कोड लिहायला लागतो, सॉरी जावामध्ये, सी प्लस प्लसमध्ये तुम्हाला म्हणजे एकावन्न फुटी कोड लिहावा लागतो. काहीच नाही आहे तिकडे, पण Pythonमध्ये इथे सगळं आहे. हे नुसतं इम्पोर्ट करा, दोन लाईनीत काम झालं. ह्या गोष्टीमुळे काय, Pythonची ॲडॅप्टेबिलिटी जास्त आहे, ती ॲडॅप्टेबिलिटी जी आहे ती खूप वाढली. आणि कसं आहे, प्रत्येकजण म्हणजे मी थोडंसं जास्त बोलतो याच्यावरती, याचं कारण असं आहे, कुठली पण कंपनी जी आहे ज्या वेळेला तुम्हाला प्रोग्रॅमिंग लँग्वेज किंवा काहीही चूज करत असेल, त्यांच्या डोक्यात एक असतं की मी आत्ता हा कोड बनवेन, आत्ता हे सगळं माझं प्रोजेक्ट जाईल, पण ह्याचं मेंटेनेबिलिटी काय आहे, राईट? ह्याच्यामध्ये मला फीचर्स ॲड करायचे झाले, ह्याचं सपोर्ट किती आहे, हे मला किती फ्लेक्झिबिलिटी देतं, मला ह्याच्यासाठी किती एक्सपिरियन्स असणारे डेव्हलपर पाहिजेत. मग ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, हे लायब्ररीज आणि मॉड्यूल्स आहेत ना, हे सगळं तिथं एलिमिनेटच करून टाकतात. म्हणजे तुम्हाला ओ टी पी जनरेट करायचं, तुम्ही एक पॅकेज इम्पोर्ट करायला which is written in optimal way, म्हणजे त्याच्यापेक्षा भारी तुम्ही लिहूच शकत नाही, इतकं भारी त्याच्यात ऑलरेडी लिहून ठेवलेलं आहे. तुम्हाला काय करायचं, फक्त नेऊन घेऊन वापरायचं आहे, राईट? म्हणजे दुकानात काय फर्स्ट क्लास बिर्याणी बनवलेली आहे, तुम्ही जाणार आहे, घेऊन येणार आहे आणि ती बसून खाणार आहे. म्हणजे काय, ह्या लायब्ररीजमुळे नुसतं घेऊन वापरायचे आहे, right? That is the main thing about this language. आणि ही खूप सुंदर गोष्ट आहे. आता हीच गोष्टी जावा ही अडॅप्ट करत आहे स्लोली, त्याने लॅमडा वगैरे आणलेलं आहे. सो we will talk, म्हणजे ज्या वेळेला आपण पुढे जात जात जाईल ना त्यावेळेला आपण बोलूयाच, कारण त्याच्याशिवाय काय मजा येणार नाही, कम्पेअर केल्याशिवाय, तुलना केल्याशिवाय मजा येत नाही, राईट? डेटाबेस कनेक्टिव्हिटी, तर तुम्ही Python शिकला, शिकून करणार काय? नुसतं प्रोग्राम लिहिणार, पण इंडस्ट्रीमध्ये ते चालत नाही. नुसतं प्रोग्राम लिहायला कोण घेणार? म्हणजे ॲडिशनचा प्रोग्राम लिहायला तर आपल्याला हायर करणार नाहीत. आपल्याला डेटाबेसला कनेक्ट करायला पाहिजे, त्या डेटाबेसमध्ये काहीतर चेंजेस करायला पाहिजे. ते आपण असं सगळं मोडून तोडून बघणार आहे, राईट? म्हणजे मला मी ज्या वेळेला पहिल्यांदा एका इन्स्टिट्यूटमध्ये गेलो होतो शिकायला, त्यावेळेला मला लॅपटॉपही चालू करायला येत नव्हता. तिथले जे ओनर होते त्याने काय सांगितलं, आकाश तुला काय करायचं ते कर लॅपटॉपमध्ये, ते बंद जरी पडलं तर आपण ओ एस रिसेट करूया, परत आहे तसं फ्रेश होतं. So we are going to play with it. Okay, so this is the syllabus and I think की मी ह्याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी ॲड करेन, पण कमी नाही काय करणार, राईट? फक्त तुमच्याकडून मला एकच सपोर्ट हवा आहे की तुम्ही ह्या चॅनलला सपोर्ट कराल, जेणेकरून मला प्रोत्साहन मिळेल. कारण I don't know की हे चालेल की नाही चालेल, right? Because I am creating content in Marathi, जिथे लोकलही नाही आहेत, पण I want to create it because मी माझा एक्सपिरियन्स आहे जेणे जो खूप बॅड आहे विथ रिस्पेक्ट टू टीचिंग, की पोरं शिकून येतात आणि त्यांच्यासोबत पुढे काय काय होतं. So I don't want that to happen. म्हणजे थोडंफार ॲटलिस्ट मी पाच पर्सेंट जरी इम्पॅक्ट शकलो तर that would be a great. So so this is all about Python roadmap. आणि आपण आता हळूहळू हळू पायथनचे जे गोष्टी आहेत ते बघायला चालू करणार आहोत in a more interactive way, in a more friendly way. So stay tuned, like व्हिडिओला करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, राईट? त्याच्यानंतर ना मी एक टेलिग्रामचं चॅनलही बनवतोय, जेणेकरून आपण ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या तिकडेही पोस्ट करेन, तर तिकडेही तुम्ही फॉलो करा. आणि let's see you next time. Thank you.